जय हिंद मित्रांनो. मित्रांनो, अनेक विद्यार्थ्यांचा मला कमेंट आला होता आणि भरपूर विद्यार्थ्यांचे मेसेज सुद्धा आला आहे, ते म्हणजे मुंबई पोलीस बद्दल. कारण अनेक विद्यार्थ्यांचा कमेंट होता की सर, मुंबई पोलीस हॉल तिकीट आले आहेत, सध्या चालकचे हॉल तिकीट आलेले आहेत, बाकीच्यांचे कधी येतील किंवा जे काही शिपाई पदासाठी असणार ते कधी होतील. आणि जवळपास एकोणवीस तारीख आणि वीस तारखेचं हॉल तिकीट आलेलं आहे, बाकीच्यांचं कधी होईल, काय होईल, तर याबद्दल आपण संपूर्ण माहिती घेणार आहोत. सोबतच मित्रांनो, अनेक विद्यार्थ्यांचं मला असंही कमेंट होतं, सर ठाणे शहर प्रश्नपत्रिका स्वरूप कसं असणार याबद्दल सुद्धा माहिती द्या. तर संपूर्ण माहिती तुम्हाला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून मिळणार आहे, फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. आणि मित्रांनो, नेहमीप्रमाणे चॅनलवरती नवीन आला असाल तर सबस्क्राईब मात्र नक्कीच करून घ्या. तसेच मित्रांनो, एक तुम्हाला सांगायचं आहे, ज्या विद्यार्थ्यांनी मुंबईसाठी फॉर्म भरलेला आहे तर स्पेशल मुंबई पोलीस भरती महत्वाची म्हणजे असे शहर पोलीस शिपाई भरती याची महत्वाची ऑनलाईन बॅच आपण चालू केली आहे, ज्याच्या माध्यमातून फक्त मुंबई शहर शहरला इम्पॉर्टंट प्रश्न कसे विचारतील, गणित, बुद्धिमत्ता, मराठी व्याकरण संपूर्ण यांचं लाईव्ह लेक्चर ऍपच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे. तसेच अनेक प्रश्नपत्रिका तुम्हाला सुद्धा देणार आहेत. त्यामुळे जर तुम्हाला ती ऑनलाईन बॅच जॉईन करायची असेल तर तुम्हाला या नंबरवरती double nine six seven five six six eight six eight या नंबरवरती संपर्क साधायचा आहे, अथवा प्ले स्टोअरला जाऊन उमंग अकॅडमीचा ऍप डाउनलोड करा आणि आत्ताच कोर्स परचेस करून घ्या. ओके, तर बघा मित्रांनो, एकोणावीस आणि वीस तारखेचा हॉल तिकीट आलेले आहेत. फक्त कोणाचं, जे विद्यार्थी चालक आहे त्यांचं मुंबईसाठी, हा जे विद्यार्थी ड्रायव्हर आहेत त्यांच्याच हॉल तिकीट आलेलं आहे. बाकी सीपी मुंबईचं पोलीस कॉन्स्टेबलचं अजून हॉल तिकीट आलेलं नाहीये. सध्या दोन ठिकाणी ग्राउंड अवेलेबल आहे, एक मरीन लाईनला आहे आणि घाटकोपरला आहे. आणि घाटकोपरचा जो काही ग्राउंड आहे तो ग्राउंड मुलांसाठी आहे आणि मरीन लाईनचा महिलांसाठी आहे. बघा मित्रांनो, याच्या अगोदर ग्राउंडवरती मी परफेक्ट व्हिडिओ बनवला होता. सिंथेटिक ग्राउंड आहे, त्यामुळे तुम्हाला आठशे मीटर मारायला किंवा सोळाशे मीटर मारायला इझी जाईल, सोपं पडेल. चारशे चारशेचा ट्रॅक आहे. ठीक आहे, आता राहिलं प्रश्न मित्रांनो, या दोन दिवसाचं नियोजन आलेलं आहे. अजून चालक पदांचं जोपर्यंत कंप्लीट ग्राउंड होणार नाही तोपर्यंत शिपाई पदाचं ग्राउंडला सुरुवात होणार नाही. ठीक आहे, शिपाई पदाचं ग्राउंडला सुरुवात होणार नाही. अगोदर काय होणार आहे, तुमचं चालक पदांचं ग्राउंड होणार आहे, ते कंप्लीट झाल्याशिवाय शिपाई पदाचं होणार नाहीये. म्हणून आता दोन दिवसाचं नियोजन आहे. आज आणि उद्यामध्ये आणखी हॉल तिकीट येण्याची शक्यता आहे. आणि या हॉल तिकीट म्हणजे पुढचे एकवीस तारीख, बावीस तारीख काय असेल ते पंचवीस तारखेपर्यंतच एक महिन्याचं नियोजन जवळपास आता नेक्स्ट याच्यामध्ये हॉल तिकीट मध्ये आज किंवा उद्यामध्ये येऊन जाणार आहे. ही महत्वाची माहिती आहे मुंबई पोलीससाठी.
तुम्ही इतर पाहू शकता मित्रांनो, ही ऑफिशियल वेबसाईट मी ओपन करून दिलेली आहे. सीपी मुंबईचे अजून हॉल तिकीट आले नाहीये. त्याच्यानंतर कारागृहाचं याचं कारागृहाचं आलेलं नाहीये, पुणे कारागृहाचं आलेलं नाहीये, नागपूर कारागृहाचं नाही आलेलं आहे. म्हणजे भरपूर ठिकाणचे असे आहेत की त्यांचे हॉल तिकीट अजून आलेले नाहीये, बाकी पेंडिंग आहे. आणि मित्रांनो लक्षात घ्या, तुम्ही फॉर्म भरलाय, तुम्ही पोलीस भरती देताय, तर ही जी काही ऑफिशियल वेबसाईट आहे या वेबसाईटला तुम्ही भेट देत चला. किमान दिवसातून एकदा तरी भेट द्या, म्हणजेच तुम्हाला तुमचा हॉल तिकीट आला आहे किंवा नाही आला आहे सर्व काही तुम्हाला माहिती याच्या माध्यमातून मिळणार आहे. ठीक आहे, आणि काय असेल अपडेट ते या ठिकाणी तुम्हाला मिळून जातं. लक्षात ठेवा, या नोटीस बोर्ड मध्ये सर्व काही अपडेट्स मिळून जातात. आता जर आपण बघितलं पुढचं माहिती जर आपण बघितली एकंदरीत कलेक्ट केली तर बघू शकतो आपण. बघा या ठिकाणी तेरा रोजीची इथे बघा लाईव्ह मध्ये सर्व माहिती दिलेली, कुठली तारीख पुढे ढकलण्यात आली, काय लिहिले ढकलण्यात आली या ठिकाणी बघू शकता. संपूर्ण माहिती आहे बघा मित्रांनो, संपूर्ण माहिती या ठिकाणी तुम्ही आता बघू शकता. आता याच्यामध्ये लाईव्ह मध्ये सांग दाखवतोय तुम्हाला मी. सूचना काय आलेली बघा, लेखी चाचणीचे प्रवेशपत्र जाहीर झालेले आहेत आणि यामध्ये C P Sambhajinagar unit bandsman written exam has been postponed, म्हणजे जे काही संभाजीनगरचे बँड्समनचे जे काही एक्झाम होत्या त्या पुढे ढकलण्यात आल्या आहे. त्याच्यानंतर एस आर पी एफ आठ मुंबई कॅन्डिडेटसाठी प्रशासकीय कारणास्तव पूर्णनियोजित शारीरिक चाचणी जी काही तेरा सात रोजीची होती ती सतराला करण्यात आली. म्हणजे असे अनेक अपडेट्स तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे ऑफिशियल वेबसाईटला. आणि मित्रांनो पूर्णपणे खरं खरं हे मिळणार आहे तुम्हाला, सगळं माहिती या ठिकाणी खरं खरं मिळणार आहे. या ठिकाणी तुम्ही लॉग इन करू शकता, तुमचा अर्ज चेक करू शकता, त्या ठिकाणी तुम्हाला संपूर्ण माहिती मिळून जाईल. पासवर्ड जर काही प्रॉब्लेम झाला असेल तर तिथून तुम्हाला माहिती मिळून जाईल. म्हणजे या वेबसाईटला तुम्हाला संपूर्ण माहिती मिळून जाणार आहे, लक्षात घ्या. ठीक आहे, आता बघा याचा विचार करूया आपण. ठाणे शहराचा मला कमेंट आल्या होत्या की सर ठाणे शहराचा आम्हाला माहिती द्या म्हणून. तर बघा मित्रांनो, ठाणे शहराचा पेपर कसा असणार, तर आतापर्यंत आपण ज्या ज्या ठिकाणी बघतोय तर शक्यतोवर पंचवीस पंचवीसचा पॅटर्न यूज केला आहे. ओके, म्हणजे पंचवीस मार्काला गणित, पंचवीस मार्काला बुद्धिमत्ता, हे तुम्ही पकडून चाला आणि त्या अनुषंगाने तयारी करा. आता ठाण्याला, ठाणे शहर झाला, मुंबई झालं, यांचं असं आतापर्यंतचा इतिहास आहे. पन्नास मार्काला हे जीके येतात आणि उरलेले पन्नास मार्कामध्ये गणित, बुद्धिमत्ता, मराठी व्याकरण हे तिन्ही पण विषय असतात. परंतु यावेळेस थोडाफार प्रमाणात चेंज होण्याची शक्यता आहे. पंचवीस पंचवीसच्या कदाचित पॅटर्न राबवण्याची शक्यता आहे. म्हणून काय करा मित्रांनो, गणित, त्याच्यानंतर बुद्धिमत्ता, ओके, त्याच्यानंतर बुद्धिमत्ता, मराठी हे जे तीन विषय मित्रांनो, या तीन विषयामध्ये तुमचं एकही मार्क जाणार नाही, या गोष्टी काळजी या गोष्टीकडे काळजी घ्या. या तीन विषयामध्ये समजा पंच्याहत्तर मार्काला तीन विषय आले तर पंच्याहत्तर पैकी तुम्हाला कमीत कमी सत्तर मार्क तरी भेट मिळायला पाहिजे. मग एक दोन प्रश्न गणितामध्ये चुकतील किंवा मराठीमध्ये चुकतील, कारण शेवटी प्रश्न थोडेफार उन्नीस वीस होतातच. तर सत्तर मार्क याच्यामध्ये मिळायला पाहिजे. आणि वरच्या पंचवीस पैकी मित्रांनो किमान तेवीस ते बावीस प्रश्न जरी बरोबर आले तरी सुद्धा तुमचा नव्वदचा आकडा पार होतो. आणि नव्वदचा आकडा तुमचा पार झाला, ग्राउंडमध्ये जर तुम्हाला चांगले मार्क असतील तर तुमचं यावर्षी सिलेक्शन होऊन जाईल, काय टेन्शन घेण्यासारखं नाहीये. परंतु लक्षात ठेवा, आपला टार्गेट जो आहे नव्वद पेक्षा मला मार्क कसे जास्त घेता येईल या गोष्टीकडे लक्ष द्या. लक्षात द्या, दररोज किमान गणिताचं, त्याच्यानंतर बुद्धिमत्ता आणि मराठी यांचे कमीत कमी दोन दोन तीन तीन चॅप्टर रिवाय रिव्हिजन करा. चॅप्टरचं काय करा, रिव्हिजन करा, जेणेकरून तुम्हाला स्कोअरमध्ये मदत मिळेल. आणि त्याच्यानंतर जास्तीत जास्त प्रश्नपत्रिकांचा अभ्यास करा. आणि या ज्या ज्या ठिकाणी आता बावीस ठिकाणी जवळपास पेपर झाले, त्याच्यानंतर आणखी काही ठिकाणी पेपर झाले तर त्या सर्वांची प्रश्नपत्रिका अवेलेबल करा. आणि त्याच्यातले विशेष करून चालू घडामोडीकडे लक्ष द्या, कोणत्या लेवलला आपल्याला चालू घडामोडी विचारली जात आहे, लेटेस्टचे प्रश्न विचारले जात आहेत, त्या अनुषंगाने मित्रांनो तुम्ही तयारी करा. बाकी मित्रांनो व्हिडिओ आवडल्यास आपल्या मित्रांमध्ये नक्की शेअर करा. चला तर मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत जय हिंद.